सह्याद्री जसा प्रत्येक शिखरावर आपला इतिहास जपून उभा आहे, तसाच हा आपल्या अस्तित्वाचा कणाही आहे. इथं आल्यानंतर रोजच्या आयुष्याच्या शर्यतीतून स्वतःला हरवून घेता आलं तर आपल्या अस्तित्वाची जाणीव होते, हे मात्र नक्की. ऊन, वारा, पाऊस हा अंगाला झोंबला तरच या निसर्गाबरोबर राहण्यासाठी आपण योग्य बनतो, हे मात्र नक्की. परंतु आजकालच्या आयुष्यात हे फार दुर्मिळ होत चाललेलं आहे. चला तर मग अशा या नितांत सुंदर शांत सह्याद्रीच्या सहवासात इथं असलेल्या किल्ल्याबद्दलच्या इतिहासाची आणि एका अनोख्या कोरीवकामाची माहिती करून घेऊया.
नमस्कार मित्रांनो, आणखी एक अनोखा किल्ला भिमाशंकर अभयारण्य. सर्व बाजून तुम्हाला जंगलाचा भाग दिसतोय, त्या प्रवेश आम्ही केला आहे. भीमाशंकरच्या अगदी जवळ असणारा या किल्ल्याचं नाव आहे भोरगिरी. फार लोकांना माहीत नसेल. खालच्या बाजूला मेन सह्याद्रीची जी रांग आहे पाठीमागं, खालच्या बाजूला पदरगड आणि तुंगी हे किल्ले आहेत. कल्याणच्या बाजूने येणारी वाट, याच्यामधून भीमाशंकरच्या बाजूने वरती येणाऱ्या वाटेवर हा किल्ला आहे. किल्ल्याचं नाव भोरगिरी आहे. तटबंदीचे काही अवशेष आहेत आणि मुख्य खडकामध्ये खोदलेले लेणी आणि त्याच्यामध्ये असलेली मंदिरं आणि एक निसर्गरम्य वातावरण अशा गोष्टी इथं आपल्याला पाहायला मिळणार आहेत. चला तर आता आम्ही प्रवेश केला आहे अभयारण्याच्या मुख्य कमानीतून. आता आपण किल्ल्याकडे जाऊ. किल्ला फार मोठा नाही, कारण मुख्य भागापासून आपण गाडीची जी वाट आहे ती उंचावर येते आणि तिथून पुढे एक छोटीशी टेकडी, अशा प्रकारचं पण एक अद्भुत निसर्गरम्य वातावरण असणारी ही जागा आहे. चला तर मग बघूया या किल्ल्यावर काय काय आहे ते.
दुर्मिळ पानं, फुलं, वनस्पती, पक्षी, प्राणी यांनी नटलेलं हे भिमाशंकर अभयारण्य. तुम्हाला समोर एक अशाच प्रकारचं अगदी दुर्मिळ असलेलं फूल जमिनीला लागत दिसतंय. अगदी रेखीव असणारं हे फारच दुर्मिळ फूल आहे.
भिमाशंकर अभयारण्यात असणारा हा किल्ला मागं बघा, जंगलातून चाललो आहे आम्ही. पूर्णतः प्रवेश केल्यापासून एक 10 ते 15 मिनटं झाली असतील. पूर्ण घनदाट जंगल आणि इथे एक सूचनाही लिहिण्यात आली की 5, शक्यतो 5च्या आत हे जंगल तुम्हाला सोडावं लागतं. हा किल्ला चढाईसाठी तेवढा अवघड नसला तरी जंगलाची वाट आहे, त्यामुळं थोडं काळजीपूर्वकच यावं लागतं. चाललो आहे आम्ही. पाठीमागं बघा सर्वत्र दिसणारं जंगल.
चला आता वाट शोधत निघालोय. वाट तशी पायवाट व्यवस्थित आहे, परंतु मार्ग वगैरे व्यवस्थित दाखवलं नसल्यामुळं शोधत जावं लागतं नक्की कुठली पायवाट योग्य आहे ते. सापडली का? या बाजूला असेल कदाचित, इकडं असेल, इकडं.
बरोबर, त्यांनी फडकी मारली ती.
मित्रांनो, हे झाडावर असे फडके बांधले ठिकठिकाणी, याच्याकडे लक्ष ठेवा जावं लागतं. जंगलात आहे, कुठलाही दुसरा मार्गदर्शक फलक नाही आहे, त्यामुळं पायवाटाही बऱ्याच फुटताना दिसतात.
गुड गुड जॉब.
पडले वाटेत. राहू दे, बाजूने ये, बाजून चल. कशाचे फांदे ओढून टाकते, बाकीच्यांनाही अडथळा येईल. हा इथे एक लावल बांधलेला आहे. अद्भुत अनुभव आहे, कारण जंगल घनदाट आहे. थांबा, इथं जरा झाडे बिडे वाढले,
खाली बघा तुम्ही.
खाली लक्ष ठेवा पायाकडं. अशा प्रकारे इथून तुम्हाला कमान दाखवली, तिथून प्रवेश केल्यानंतर या अभयारण्यात 10 ते 15 मिनिटे पाठीमाग तुम्हाला दिसते ना, या डोंगर सोंडेवरून गोल फिरून तुम्हाला या मध्यातून किल्ल्यावरती यायचे. पाठीमागच्या बाजूला एक धबधबाही दिसतोय, तोही तुम्हाला दाखवतो. आणि मी जिथं उभा आहे तिथं काही कोरीव दगड दिसत आहेत. हा गडामध्ये जाण्याचा प्रवेश असावा. इथं काही कोरीव दगड आहेत ते तुम्हाला दाखवतो. इथं दरवाजाचे अवशेषही असावेत. आता खूप वर्षे झाले या किल्ल्याकडं, फारशी इतिहासात नोंदी नाही आहेत, नंतरच्या काळात वापरलाही गेला नसावा, त्यामुळे फारसं काही सापडत नाही. पण इथं कोरीव दगड आणि दरवाजाचा एक भाग दिसतोय, तो दाखवतो.
ए साहिल.
तटाचे अवशेष अगदी व्यवस्थित दिसतात. हे बघा भिंती.
झाडामध्ये झाकले असले तरीही आजही व्यवस्थित पाहायला मिळणारे हे अवशेष आहेत. तटाचे अवशेष दिसतात. तिथून थोडंसं पुढं आल्यानंतर हे व्याघ्रशिल्प पाहायला मिळतं. दुर्मिळ असं हे व्याघ्रशिल्प आहे. या किल्ल्यावर येईपर्यंत इथं असणाऱ्या गोष्टीची तेवढीशी अनुभूती येत नाही, परंतु इथं आल्यानंतर आजूबाजूला दिसणारा निसर्ग आणि वरती दिसणारे अवशेष पाहता हा किल्ल्याचं एक महत्त्व विशेष असावं. अगदी जुन्या राज्यसत्तांमध्ये सातवाहनकालीन किंवा त्यापूर्वीही काळामध्ये या किल्ल्याला एक विशेष महत्त्व प्राप्त झाले असावं हे मात्र नक्की. इथे काही अवशेष पाहायला मिळतात. दरवाजाच्या आजूबाजूचे कोरीव अवशेष असावेत अशा प्रकारची रचना आहे याची.
आपण डोंगर सोंडेवरून जरी आलो असलो तर या बाजूला नदीची वाट आणि खोल दरी दिसते. इथं वरती येणाऱ्या पायऱ्या आहेत आणि समोर तटाच्या बाजूला खडकामध्ये खोदलेले दोन पाण्याची टाकी आहेत आणि इथून वर जाण्यासाठी ही पायऱ्या आहेत, तेही तुम्हाला दाखवतो. गवतामध्ये किंवा वाढलेल्या झाडांमध्ये जरी लपल्या गेल्या असल्या तरी अवशेष मात्र आजही व्यवस्थित दिसतात. चला सर्व पाहण्याचा प्रयत्न करू.
या पायऱ्यांवरून एक गोष्ट लक्षात येते की गडावर येणारी वाट आतल्या बाजूला जी उंच भाग आहे डोंगराचा किंवा खोल दरी आहे त्याच बाजूने वरती येत असावी. आणि या पायऱ्या चढून वर आल्यानंतर तुम्हाला समोरच्या बाजूला देवतेची मूर्ती आणि शिवलिंगी पाहायला मिळतं. यावरून एक गोष्ट लक्षात येते, या बाजूला मंदिरही असावी छोटेखानी. तुम्हाला समोर दिसते देवतेची मूर्ती, शिवलिंग आहे वेगवेगळ्या आकाराचे. सुंदर अशा आकारातील आजही रेखीव दिसणारी ही मूर्ती.
मित्रांनो, सर्वत्र गवत झाडझुडपं वाढल्यामुळं आणि कारवी वगैरे पडल्यामुळं अवशेष शोधणं थोडं अवघड जातं. तरीही किल्ल्यांचं अवशेष शोधणे आपलं मुख्य काम आहे. त्यामुळं पाण्याचं टाकं, दरवाजाचे अवशेष, तटबंदी हे सर्व गोष्टी बघितल्या. चला आता इथं असणाऱ्या गुफांकडे आपल्याला जायचं आहे.
या गडावर भव्य आकाराची अशी खोदीव अनेक पाण्याची टाकी पाहायला मिळतील. काही भूमिगत आहेत, काही तुम्हाला अशा प्रकारची दिसतील. परंतु यावरून तुम्हाला इथं किती शिबंदी असावी किंवा या किल्ल्याचं काय महत्त्व असावं ही गोष्ट लक्षात येते. या भागात पावसाचं प्रमाण भरपूर असल्यामुळं ही अगदी ओसंडून वाहतात पावसाळ्यामध्ये आणि खाली धबधबे तयार होतात. ही तटाच्या बाजूला असणारी आणखी काही पाण्याची टाकी तुम्हाला पाहायला मिळतात.
आणखी दोन भव्य आकाराचे पाण्याचे टाके सापडले. हा हे एक आहे आणि एल आकाराचं हे एक आहे. हे पण तटाच्या बाजूला आहे. आपल्याला ज्या लेण्या आहेत त्याच्याकडे जायचं. आम्ही वाट शोधत चाललोय, अजून तर काही सापडलेलं नाही.
घाटाच्या खाली पदरगडच्या जवळ असणारं खांडस हे गाव, तिथून पुढं भीमाशंकर आणि भोरगिरी या मार्गाने कल्याण बंदरातून येणारा किंवा आणखी दुसऱ्या बंदरातून येणारा माल वरती घाटावरती यायचा. त्यामुळे ह्या किल्ल्याचं एक विशेष महत्त्व होतं. इथं असणाऱ्या गुहा आहेत त्याही अद्भुत आहेत. तिथेही एक शिवलिंग भव्य आकाराचं देवीचं मंदिर हे आपण पाहणार आहोत. परंतु हे किल्ल्याचंही ऐतिहासिक एक विशेष महत्त्व होतं. अलीकडच्या काळात हा दुर्लक्षित किंवा नंतरच्या राज्यसत्तांच्या काळातच मुळात हा दुर्लक्षित राहिलेला किल्ला असावा. आपण ज्यावेळी तटाच्या बाजूने चालतो बऱ्याच ठिकाणी तुम्हाला तटबंदीचे अवशेष पाहायला मिळतात.
तब्बल 4 ते 5 भव्य आकाराचे पाण्याचे टाके आहेत तलावासारखे. आणखी एक भव्य आकाराचं पाण्याचं टाकं तुम्हाला दाखवतो. गुहेसारखा भाग भव्य आकाराचा. आम्ही पाठीमागच्या बाजून जरी आलो असलो तरी आता बघा या बाजूला एक उतरायची वाट आहे, तिथून खाली उतरतोय आणि ज्या लेण्या आहेत त्याच्याकडे जायचं, कारण वरच्या बाजूनी आतमध्ये जाण्यासाठी वाट नाही. तुम्हाला दाखवतो किती अवघड आहे. समोरच भीमाशंकराचं मंदिर आहे समोरच्या डोंगररांगेवर.
नदीच्या बाजूनी वरती येणारी ही वाट तुम्हाला समोर दिसते. या बाजूला खाली गेल्यानंतर लेणी आहेत. अगदी 5 मिनिटाच्या अंतरावर खालून वरती येताना नदीचा एक काही भाग ओवळा आहे, तोही दिसतो. परंतु जंगल सफारीचा आनंद घ्यायचा असेल आणि तटबंदीचे पूर्ण अवशेष किंवा व्याघ्रशिल्प पाहायचं असेल तर आम्ही ज्या बाजूने आलो त्या बाजूने येणंच योग्य.
मित्रांनो, पूर्ण किल्ला पाहून आपण आलोय. दरवाजाचे अवशेष, व्याघ्रशिल्प, दुर्मिळ असणारा व्याघ्रशिल्प बघितलं. त्यानंतर तटबंदी, वरती गेल्यानंतर पाण्याचे टाके, भव्य आकाराचे पाण्याचे टाके आहेत. कारण इथं बघितलं तर तुम्ही काळा बेसॉल्ट खडक आहे आणि इथं असणाऱ्या खाली उतरताना गावाकडच्या बाजून जर तुम्ही वरती याल तर इथे ह्या गुहा दिसतात. या गुहांमध्ये पाणी आणि पाण्याच्या आतमध्ये मंदिर आहे. आतमध्ये जाण्याचा आपण प्रयत्न करूया. तिकडे शंभूचं एक शिवलिंग आहे, तेही तुम्हाला दाखवतो. भिमाशंकर बाजूला असल्यामुळं याचं एक विशेष महत्त्व आहे. आतमध्ये जाण्याचा प्रयत्न करूया आपण. चला बाजूनी जाण्याचा प्रयत्न करू, परंतु मुख्य मंदिरातही पाणी आहे, तिथं किती आहे त्याचा अंदाज घेऊया. नाही, समोरून इथं पाणी एवढं आहे.
जाऊ जाते जाते. पुढं बघा, पुढं पुढं पुढं.
नाही थांब, नाही अंदाज घेतो. पाणी बघ, पुढं बघायला काही नाही, पण जाता येत पैसे.
सावकाश हा.
इथं पाणी कमी आहे थोडं, सुरुवातीला खोल आहे.
इकडे बघा ना, तिथलं पाणी सारून बघा बरं. असं हे शेवाळ इकडे बघा ना मग.
इथं कमी आहे. नाही, इकडं बघ, थांब एक मिनिट, मला जरा पुढे जाऊ दे.
मायका ते लाकूड टाका, इथं लाकूड टाका. मी बघतो इथनं रस्ता आहे का यायला. पुढं पुढं टाकलं ना असं असं पाणी हे करा ना हो.
एकच मिनिट आहे, मला आतला अंदाज येऊ दे ना. आतल्या याला लाकूड लागणार. ते आतमध्ये व्यवस्थित पाणी स्वच्छ आहे आणि थोडंच आहे.
हे असं टाकलं ना इथनं कळलं ना आम्हाला. तुमच्या इकडनं असं पाणी करा म्हणलं तर.
ते सल्फर आहे इथं, फक्त सल्फरमुळे ते पाणी येणार. इथं पाण्यात उतरावं लागेल खाली. हा, दरवाजा
वा काय गार पाणी आहे, जबरदस्त आहे.
इथं आतमध्ये पण पाणी आहे आणि छोटे मासे आहेत, बरंच काय काय.
मासे बाबा कसे आहेत? देवी आहे बहुतेक ही. वैभव लक्ष्मी.
पूर्ण खांब कोरलेले आहेत. एक आतमध्ये पाण्याचं टाकी, आतमध्ये मंदिर. खरंच अद्भुत गोष्ट आहे या किल्ल्यामध्ये.
आणि पूर्वी ही पाण्याचे टाके म्हणूनच याचा वापर करण्यात येत असावा. देवीची मूर्ती जुनी असावी किंवा नंतरच्या काळातही बसवली असावी. हे तुम्हाला समोर दिसतं, इथेही पाण्याचं टाकं असावं. आता त्याच्यामध्ये पाणी नाही आहे. आणि याच्याच बाजूला एका छोटेखानी जागेमध्ये शिवलिंग कोरलेलं आहे. हा भाग उंचावरचा असल्यामुळं इथं कदाचित पाणी नसेल आणि शिवलिंग पूर्वीपासूनच इथं अस्तित्वात असावं. याच्याच बाजूला एका भव्य आकाराच्या गुहेमध्ये शिवलिंग भव्य आकाराचं तुम्हाला पाहायला मिळतं. एक मंदिर आणि त्याच्यामध्ये आणखी काही कोरीव शिल्पही त्या जागेत दिसतात. जसं सुरुवातीला सांगितलं की भीमाशंकरचा डोंगर आणि भाग असल्यामुळं इथं एक वेगळं महत्त्व आहे. इथं असणारे शिवलिंग किंवा इथं असणाऱ्या मंदिरांना असं म्हणतात, भीमाशंकरला दर्शनाला गेल्यानंतर इथं जेव्हा तुम्ही याल तेव्हाच तुमचं पूर्ण दर्शन होतं किंवा ते एक आपण पूर्ण दर्शनाची साखळी असते ती पूर्ण होते असं सांगितलं जातं. बरेच भाविक इथं तुम्हाला आजही येताना दिसतात. या मंदिरात आतमध्ये पाहिल्यानंतर तुम्हाला भव्य आकाराचं शिवलिंग पाहायला मिळेल.
अशा प्रकारे आम्ही किल्ला पूर्ण केला आहे. पलीकडच्या बाजूनी अभयारण्य जिथून प्रवेश होता तिथून जाऊन पूर्ण डोंगराला वळसा घालून इथून खाली उतरलं. खरं तर इथून वर जायची एक सोपी वाट आहे. अगदी जवळच तुम्हाला गुहा वगैरे दिसतील जिथं लेण्या आहेत, मंदिर आहेत आणि तिथून वरती जाणारा अगदा व्यवस्थित किल्ल्यावर जाणारा मार्ग आहे. परंतु आम्ही पूर्ण प्रदक्षिणा या डोंगराला केली. अशा प्रकारे एक अद्भुत किल्ला आहे. इथं तुम्हाला मॅपमध्ये दिसेलच. बरेच पाण्याचे टाके, मंदिर, दरवाजा, शिवलिंग अशा बऱ्याच गोष्टी गडावर आहेत. तटबंदीचे अवशेष दिसतात आणि ज्या गुहा आहेत, देवीचं मंदिर ज्याच्यामध्ये आतमध्ये पाणी आहे, आतमध्ये जाण्यासाठी तुम्हाला पाण्यातून जावं लागतं. असं एक अद्भुत मंदिर आणि शिवमंदिर ज्याच्या शिवलिंगावरती 12 ज्योतिर्लिंग कोरलेले आहेत.
अशी एक अद्भुत गोष्ट आज पाहिल्याचं समाधान मिळालं. मित्रांनो, भीमाशंकर जिथं तुम्हाला माहिती आहे 12 ज्योतिर्लिंगपैकी एक ज्योतिर्लिंग, त्याच्या बाजूने उगम पावणारी भीमा नदी आणि त्याच्याच अगदी पुढं जिथून भीमा नदी खाली उतरते त्याच्याजवळ असणारा हा किल्ला. आता हा किल्ला पूर्ण झाला, आपण आता नदीच्या काठे जाऊ. इथं नदी दिसेल तुम्हाला बघा.
कसं येतो की परत हे करता येत नाही.
चला तर मित्रांनो, आता या नदीच्या पाण्यात थोडंसं फ्रेश होऊन आपण परतीच्या मार्गाला लागूया. परत भेटू अशा सह्याद्रीच्या गडवाट्यावर. तोपर्यंत धन्यवाद, नमस्कार.
खाली.
दगड फेका खाली.